तुला का देव खाऊ देना?
काय
देवाला द्यायला आणि बळ गेलो उसात.
काय?
ती म्हणच मला आली नाही सोड. कर कर ह्यांच्या संग लगीन कर, तुला हात जोडून सांगतो.
प्रेमाची माळ घालायची ना?
प्रेमाची माळ घाल, प्रेमाची माळ का घातलीस का नाही?
हा.
ए ह्यांच्या नावावर तू कुठं बी जागरणात जा, गोंधळात जा, तुझं थांबा, थांबा, थांबा. तिला समजावून सांगायला लागलं.
नालायक जागरण ह्यो वाघे आहे रे, ह्यो वाघे आहे.
माझं नाव कुठल्या बी जागरणात गोंधळाचा म्हणजे मी कोण वाघ आहे का काय?
तसं नव्ह, तसं नव्ह.
अरे कसा म्हणतोस तू?
त्या भागात तुम्हाला ओळखतात म्हणून म्हणतो.
सांग तिला.
हवालदार, प्रेमाची माळ घालायची असं मगापासून सांगायचं नाही हो.
हा?
मग मनावर घ्यायचं नाही काय?
घालते की प्रेमाची माळ घालते बघ.
हा, बसा. तयार झाली, तयार झाली.
ए नुसतं वाका.
हा, माग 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 आहे.
तयार झाली का?
होय होय होय.
ठीक आहे, तिला सांग ताबडतोब.
अहो, तीच तयार झाली
प्रेमाची माळ घालायची असं तिघं पण उभा राहा.
हो. आम्हाला नको, आम्ही नाही प्रेम करत.
आमच्या नको, आमच्या नाही, आमच्या नको.
असू दे की, असू दे.
जन्मात आम्हाला प्रेम बी माहित नाही, आम्हा दोघांना नको, त्यालाच घाल.
तुम्हाला बायका नाही त्या?
नाही नाही,
तुम्हाला बायका नाही त्या?
एक बी नाही
आम्ही त्याची शपथ खाल्ल्या नको आम्हाला.
आम्हाला नको. ते त्याच्या त्या ह्या गड्याला.
प्रेमाची माळ पुढे
जरा वाका, जरा वाका.
कसा तपलाय बा.
प्रेमाची माळ घालायची.
हो,
अरे नालायका, प्रेमाची माळ नसून हे माझे बसलेले देशबंधू ह्यांचे चप्पलची तुझ्या गळ्यात माळ घालीन.
कसली माळ घातल्या बघ.
चपलाची माळ म्हणते ती.
ए! काय झालंय?
चप्पलची माळ घालणार.
चप्पलची माळ.
हो.
वजन बघ, वजन बघ, त्यांचा ड्रेस बघ, पटका बघ. आणि असल्या वजनाच्या माणसाला असली हलकी माळ घालतीस?
मग कुठली घालायची?
असली हलकी माळ?
मग कोणची घालायची?
टोप वजनाच्या माणसाला वजनाचीच माळ घालायची,
अहो कोणची घालायची?
शाबास.
फक्त मिलिटरीतल्या बुटाची. ए, तुझ्या मनात कुठली बी घाल.
तिच्या बुटाची
वजन असतंय ना.
हे बघा, मी तुमच्या प्रेमाला कबूल नाही आणि मी तुमच्या संग लग्न सुद्धा करणार नाही. माझ्या रस्त्यात बाजूला व्हा.
असं? मग ठीक आहे, माझ्या प्रेमाला कशी कबूल होत नाही तेच बघतो मी. सांग तिला, सांग.
ए नामर्दाच्या अवलादी, तू कोण आला? अरे खरोखर जर मर्द असेल तर पुरुषाचा हात धरशील. काय म्हणून माझ्या बहिणीचा हात धरलास?
काय म्हणून हात धरला?
हा,
तिची एवढी कडी घालून बोलतोयस, तिचा तू कोण आहेस?
अरे मी तिचा भाऊ आहे.
भाव आहेस का?
हा,
अरे वा, तुझं नशीब उजाळलं म्हणायचं.
म्हणजे
अरे तिला माझ्या बरोबर लग्न कर, तू सुखात राहशील. तिला सांग समजून.
एवढाच वय.
हा.
पुढे ये जरा. तुझ्या घरात एखादी बहीण असेल
आहे की?
आहे का?
हाय हाय.
मग तिच्याबरोबर माझं लग्न लावते का? लाज वाटते का? माझी बहीण माझ्या काय रस्त्यावर पडली काय?
कुणाशी भाषा करतोयस तू?
कोकणात मी भाषा करतो तिचा भाव म्हणून.
तुझा जीव जर तुला पाहिजे असेल तर तुझ्या बहिणीचा हात माझ्या हातात दे.
खबरदार! माझ्या बहिणीच्या केसाला जर धक्का लागला तर माझ्या जीवाला धक्का लागेल.
असं ठीक आहे, कशी तुझ्या बहीण सांभाळतो ते बघतो मी.
हा.
मी समजा सांगतो रे, का उगं मार खाताय? ते माणूस काय शहाणा आहे का?
अरे कोण बी असू दे तो.
ए यार, तू बोलू नको, जाऊ सांगतो तुला.
अरे अरे तू कोण आहेस मग?
त्याला मला भेटच नाही ते काय. आपलं माणूस म्हणून तुम्हाला सांगतो.
सांग.
नाव काय म्हणलेस तुझं?
माझं नाव काय उघडून प्यायचं आहे?
त्यांच्या काय पोटातलं झालंय?
मग नाव कशाला माहिती?
तसं नव्ह, त्यांना बी समजावून सांगतो तुम्हाला दोघांना भेट आहे. दोन घरं मोडत असेल तर संसार जुळवणं माझं काम आहे.
बर बर बर.
नाव काय म्हणले तुझं?
मंजुळा म्हणतात मला.
अरे बापरे, मंजुळा!
मंजुळा.
अरे वा वा वा, तू माझी मंजुळा गोड तुझा गळा दुरून तू पाहू नको, रंगाने तू गोरी ग दिसतेस मोरी, जवळ ये लाजू नको, ये जवळ ये लाजू नको, ये जवळ ये.
काय म्हणतोय? काय जवळ लाजू नको म्हणतोय?
ती मंजुळा म्हटल्यावर मग गाणं आठवलं इकड्या.
काय
तुमची पाच बोट मुतात आहे ती.
मुठात असू का तुझा तुपात म्हणून तुझा मुठात म्हणतोय
तुझा तुपा तुझा
काय काय नाव काय तिचं?
माझं.
मंजुळा म्हणजे आहे हो.
नाव नाव मंजुळा आहे.
हा,
नाव किती गोड आहे,
किती गोड आहे.
तिचा गु कसा असेल?
गुण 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 कसा असेल? कोण म्हणते अवलादे? नाव किती गोड आहे, तिचं गो किती गोड असेल, त्यांना काय नाश्ता करायचा?
ए
त्यांना समजावून सांगतो रे, सकाळचं कधी पेडायचा?
अरे त्याच्या मारी ते काय बोलतोय? काय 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 काय?
आलं का ही खाऊन कोण आले रे?
कोण तुम्ही कोण र? कोण तुम्ही? कोण र? हो या आपली जरा माहिती दे.
म्हणजे आम्हाला नाही ओळखलं म्हणायचं.
कशाला ओळखतोय?
आरामखोरा, डोळ्यावरची धुंदी उतार आणि राज दरबारमध्ये ज्याला उचलण्याचा पैजेचा बुडा उचललाय
हा.
तो तुझ्या आईचा नवरा मेवाडचा बंडखोर कोळी म्हणतात.
ए, तुम्ही का पळता रे? चला पुढे या, पुढे या तुम्ही. अरे इकडे ये.
आईचा नवरा आज कळला तुमच्या आईने एवढा घोळ केलाय तो.
दादा हो. अ दादा, दादा चुकले माझं, माझं चुकले, मी परत अयो, अयो, I, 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 I,
आरामखोरा, शेतकऱ्याच्या मुली म्हणजे काय शेणा मेनाच्या भावल्या वाटल्या काय?
अहो, आम्ही बोलू नाही, आम्ही बोलू.
शेतकऱ्याच्या मुली म्हणजे काय बाजारातील भाजीपाला आहे का रे?
काय रे, आता कुठं पळताय?
दादा दादा दादा, हो हो का मंजुळा का?
आता का पळतोस? म्हणजे आता का म्हणतोस मला?
हो, आम्ही काय बोललोय का?
आता का म्हणतोस का मला?
नाही नाही, मी हो का मी काय बोललो नाही.
हा?
मी तुम्हाला कशाला वाकडे बोलीन? बघा दाजी, माझा
दाजी
बायकोला काय? ए, थांब नका, ए, ए, अरे! ए, लगा, लांबडा लांबडा हाणायला नाही बरं आहे बेटा.
कसं वाटतंय?
थांबा, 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 ए. ए, नाक सोड, नाक नाक अरे नाक.
नाकन कान कळतंय का?
माझा पार कुठून इकडे गेला पडा गेलो. कान धरला होता काय?
काय
काय झालं? काय रे? अहो मी हवालदार आहे, अहो मी हवालदार आहे.
का र? मला का र?
कोण म्हणलं? थांबा. ए, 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 बिरबल, काय म्हणला? नाव काय? कोण आहे तुम्ही?
दरबारमध्ये कुणाला पकडून देण्याचा पैशाचा विडा उचलला तुम्ही तिघांनी?
कोणी? मी काय येडा झाला?
हा,
मी लग्नाची सुपारी धरत नाही लगा. हो ऐक माझ आहे. अरे ह्याचं नाव काय आहे हो?
मग कशाला झक मारा इथं आलाय का?
काय नाव आहे?
पिराजी.
ए हिरा, हिरा नाही. अहो ह्याला धरा की राव, ए धरा की राव, काय एवढा हात तुम्ही राव? अरे गप्पे. मुळ्यात आहे का त्यात गेलं.
चुकलोय.
आठवलं मी कोण आहे?
आठवलं.
कळलं ना? कळलं ना?
कळलं.
शेतकऱ्यावर अत्याचार करायचा कळतो, गरीबावर अत्याचार करायचा कळतो.
बंडखोर बंडखोर पुरी आणि हे हिरा.
किरण हवे.
किराजी,
चुकलोय बाबा.
माझ्या वडिलाला काही कारण नसताना असा लटकवलंस तू, गुन्हा केला तू आणि माझ्या वडिलाचा गुन्हा लटकवला.
मी नाही, मी मी चुकलोय, मला माफ करा.
नाही, त्यावेळी आम्ही सर्वजण नव्हतो बरं का, आता सांगतो.
राज,
चुकलोय, मला माफ करा. मी
दादा, असं ह्याला सोडू नको.
माफी आमची मागू नकोस, हे आमच्या बहिणीची माग.
हात जोडून माफी मागायची नाही तर या माझ्या बहिणीचं पाय धरायचं आणि म्हणायचं, ताई चूक झाली माझी, पुन्हा अशी चूक होणार नाही.
दादा, हे नाही एकट्यात नाही, त्या दोघांनी पण बोल.
आहे त्यांचा बी नंबर आहे.
आम्ही काय कुणाच्या मध्ये आहे?
आवरा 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 लवकर.
आमचा काय संबंध आहे? काय ह्याच्यामुळे झाले बघ.
काय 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 अहो काय झालं काय? अयो ऐका काय, अहो अहो, मी काय म्हणतोय ऐका.
आज माफी कशाची मागतोय खाली बसून?
पाय कुठं आहे?
रडू नका, तुमच्यामुळे तर झालं एवढं. आता तर गुन्हा राहावाचे. आता हे दोघं चौघाची मड पाडतेली, माफी मागायची आहे का?
मग पुष्प माफी मागतोय की मी.
बसून
हो
नाही नाही होय की काय करावं रे, मरणाय दाडत आहे तरी कसं ऐकणार रे बाबा.
बाई येत नाही तर.
हो.
हा.
आका
मर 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 असं.
चुकलोय मी.
चला तुम्ही दोघं.
मी मी पुढं उभं जातो.
नाही
नाही ए.
माफी मागितली.
या दोघं लवकर.
चला दोघं, चला दोघं पाय पडा.
आमचा काय संबंध नाही, पण ह्याच्या नादानं आम्ही दोघं पाया पडतो.
दोघं
तुमचा काय संबंध आहे? आम्हाला कोण नाही.
हो काका, आम्ही काही सुद्धा बोललो नाही तरी सुद्धा आता पाया पडलोय.
हा? बर.
आणि असू द्या.
काय आमच्यावर लय नॅट घेऊ नका, त्याने केले आम्हाला कशाला, आम्हाला कशाला मारताय?
हा त्यांनी केलं, आम्हाला नाही
ठीक आहे,
बरं का भाऊजी.
हा, भाऊजी.
भाऊजी
भाऊजी कुठं? अहो, काय म्हणते तुम्ही?
आला ह्यो हा नाही लय निभारायला का?
ती आमची बहीण, तू आम्हाला भाऊजी म्हणतोस, तू आमचा कोण लागलास?
हा हा आयला भाऊजी झाला म्हणजे नवरा झाला काय?
अहो तसं नाही, माझं लगीन नाही म्हणून म्हणतोय मी. तुझं लगीन आहे पण तीही तुला बंद झाली, मग आपण दोघं हवलदार आहे, शिल्लक एखादं.
हा आ, मी भिलो या. अरे ती वाजल्यावर मला वाटलं माझ्या अंगावरच पडलं म्हणून डरायला लागलो होतो मी.
मला
इकडे.
दादा, यातने असं असं जाऊन द्यायचं नाही, कारण यांनी आपल्या ताईची माफी तर मागितल्याच, पण यांचा थोडा आदर सत्कारही झाला पाहिजे.
बरं आता माफी माफी मागितली.
ठीक आहे, ठीक आहे.
नाही ना, कशाला उगाच?
अरे हरामखोरानो, तुमच्या दरबारमध्ये आल्यानंतर गरीबाचा सत्कार होतो का नाही? तसा आमच्या जंगलात आलाय, जाताना सत्कार.
तुमचा सुद्धा सत्कार झालाच पाहिजे. कपडे घाला.
राहू द्या आता.
अरे कप अरे माझे दादा.